नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. दिवाळी फराळ रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय मस्त अशा खुसखुशीत खारी शंकरपाळीची रेसिपी. खारी शंकरपाळी आणि चहा ह्या दोघांचं कॉम्बिनेशन जर म्हणाल ना अप्रतिम लागतं. तर ह्या खाऱ्या शंकरपाळ्या पहा काय मस्त अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहे आणि मुख्य म्हटलं ना जराही ह्या तेलकट होत नाही, बनवायला सुद्धा इतक्या सोप्या आहे की आपण ही केव्हाही बनवू शकतो. फक्त आपण ही दिवाळीमध्येच नाही तर एरवी वर्षभरामध्ये केव्हाही तुमची अशी शंकरपाळी खायची इच्छा झाली ना तेव्हाही बनवून खाऊ शकतो. मस्त अशी चटपटीत, अजिबात तेलकट न होणारी आणि अगदी झटकीपट तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. चला तर मग लगेचच खारी शंकरपाळी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मिक्सिंग बाउलमध्ये आता इथे मी मेजरिंग कप घेतलेला आहे. तुम्ही घरातली एखादी वाटी फिक्स करू शकता, त्याने घेऊ शकता. इथे 2 कप इथे मी मैदा घेतलेला आहे. आता ही जी शंकरपाळी आहे ना, तुम्हाला ही पूर्णपणे गव्हाच्या पिठाची बनवायची असेल ना तर तुम्ही गव्हाचं पीठ पूर्णपणे वापरू शकता. म्हणजे इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे ना, तुम्ही 2 कप एवढं इथे गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ असं प्रमाण घेऊन सुद्धा ही शंकरपाळी बनवू शकता. अतिशय भारी तयार होते. आता यामध्ये मी टाकलेलं आहे 1 चमचाभर ओवा, 1 चमचाभर कलोंजी किंवा यामध्ये काळे तीळ किंवा पांढरे तीळ सुद्धा वापरू शकता. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. पाव चमचा काळी मिरीची पावडर टाकलेली आहे. सोबतच इथे मी अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर किंवा अख्खे जिरे घातले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. साधारणतः 1 चमचाभर इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे. आता ही छान अशी हातावरती चोळून घालायची आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे ह्या खाऱ्या शंकरपाळ्यांना खूप मस्त असा फ्लेवर येतो, तर नक्की यामध्ये कसुरी मेथी घाला. तर छान अशी चोळून घेतलेली आहे आणि वरती थोड्याशा अशा जाडसर ज्या काड्या असतात ना त्या आपल्याला काढून टाकायच्या आहे. लगेचच यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि आपली ही खारी शंकरपाळी छान अशी खुसखुशीत व्हावी ना याकरता आपल्याला मस्तपैकी यामध्ये कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे किंवा तेल गरम करून घातलं ना तरीही चालेल. साधारणतः हे 5 चमचे हे तुपाचं कडकडीत मोहन मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे मोहन छान असं मिसळून घेऊया, जेणेकरून आपलं जे तूप आहे हे छान असं सगळ्या मैद्याला व्यवस्थित एकसारखं लागलं जाईल. ही शंकरपाळी फक्त तुम्ही दिवाळीलाच नाही तर एरवीसुद्धा बनवून खाऊ शकता. अगदी तुम्ही आयत्या वेळेला सुद्धा बनवायला घेतली ना तरीही तुम्ही अर्ध्या तासात ही बनवू शकता, इतकी सोपी आहे. आता हे जे पीठ आहे ना मी हाताने छान व्यवस्थित चोळून चोळून मिक्स केलेलं आहे. तर हे पहा, पिठाला जे मोहन आहे अगदी परफेक्ट बसलेलं आहे. असा गोळा तयार झाला की समजायचं आपलं पिठाला मोहन जे आहे हे व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आता यामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकून याचा मीडियम घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर आता इथे पाणी किती लागणार आहे त्याचासुद्धा मी तुम्हाला अंदाज सांगणार आहे. फक्त जे प्रमाण आहे ना ते चुकवू नका. जर प्रमाण चुकलं तर इथे आपल्या पिठाला पाण्याचं सुद्धा प्रमाण कमी किंवा जास्त लागणार आहे. तर वजनाने म्हणाल ना, हा पाव किलो मैदा आहे. तर आता ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि पाणी जे घेतलेलं होतं ना, तर मी इथे साधं पाणी घेतलेलं होतं. पिठाचा गोळा छान असा मळून तयार झालेला आहे. तर साधारणतः इथे मला पाऊण कप एवढं पाणी लागलेलं आहे. साधारणतः एक 4 ते 5 चमचे आपला जो पोहे खाण्याचा चमचा आहे ना तेवढं पाणी उरलेलं आहे. हे पहा, आता पाणीसुद्धा अगदी परफेक्ट असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हालाही तेवढंच लागू शकतं, फक्त प्रमाण जर बिघडलं ना तर थोडंफार कमी किंवा जास्त पाणी लागण्याची शक्यता असते. आता हे 15 ते 20 मिनिटासाठी छान असं रेस्ट होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. 15 ते 20 मिनिटानंतर पीठ छान असं भिजलं जातं. जेवढं हे पीठ छान भिजणार ना तेवढे आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत तयार होतात. त्यामुळे पीठ छान असं मुरू द्यायचं आहे. पुन्हा एकदा हाताने एकजीव करून घेतलेला आहे. आता ही जी शंकरपाळी आहे ना याला मी थोडासा वेगळा आकार देणार आहे. तुम्ही अगदीच साध्या सिंपल पद्धतीने सुद्धा पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आणि शंकरपाळ्याचा आकार देऊन सुद्धा कट करून घ्यायचा आहे किंवा हवा तो आकार तुम्ही ह्या शंकरपाळीला देऊ शकता. तर आता ही जी शंकरपाळी आहे ना हिला काही भागांमध्ये खारी शंकरपाळी किंवा काही भागांमध्ये मठरी असे वेगवेगळे नाव आहेत. तुमच्या भागामध्ये ह्या शंकरपाळीला कुठचं नाव आहे ना ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आता मी ही जी शंकरपाळी आहे ना ही थोडीशी वेगळ्या शेपमध्ये तयार करणार आहे. तर त्यासाठी एक गोळा घेतला, याला पीठ किंवा तूप तेल लावायची काहीही गरज नाही, कारण ऑलरेडी आपण तुपाचं मोहन घातलेलं असतं, त्यामुळे हे काही चिकटत नाही पोळपाटाला. तर आता मी छान अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे आणि याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेणार आहे. तुम्ही ही जी पोळी लाटून घेतलेली आहे ना यालाच तुम्ही शंकरपाळ्यांचा शेप देऊ शकता किंवा चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला छान असा शेप डिझाईन वगैरे बनवू शकता. तर मी इथे थोडीशी वेगळी डिझाईन म्हणजे डिझाईनमध्ये बनवणार आहे. तर अशा छान छोट्या छोट्या पुऱ्या इथे मी कट करून घेतलेल्या आहे छोट्या झाकणाने किंवा तुमच्याकडे प्लेट वाटी वगैरे असेल ना धारवाली, तिने ह्या छान अशा पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे किंवा नुसत्या छोटे छोटे गोळे घेऊन पातळ पुऱ्या लाटल्या ना तरीही चालेल. परंतु एकाच वेळेला अशी मोठी चपाती लाटून घेतली ना तर अशा पटकन 4 पुऱ्या तयार होतात आणि बनवायला जास्त काही वेळ लागत नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही हे खारी शंकरपाळी बनवणार असाल ना तर त्याचं जे आता इथे मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे ना अगदीच पातळ आहे, तशाच तुम्हाला हे लाटायचं आहे. जितक्या पातळ तुम्ही लाटाल ना तेवढी ही कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होते. तर इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे, अगदी सेम तशाच तुम्हाला हे करायची आहे किंवा इतर वेगळी डिझाईन बनवायची असेल तर तशी बनवू शकता. तर मस्त असे मध्ये आपल्याला सुरीने कट पाडून घ्यायचे आहे. कट पाडून घेतलेले आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल. यामुळे फक्त आपली शंकरपाळी छान अशी आखीव रेखीव दिसणार आहे, बाकी दुसरं काहीही नाही. तर हे पहा, साधारणतः 7 ते 8 कट इथे मी पाडून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला हळूहळू असं रोल करायचं आहे. थोडक्यात आपली जी शंकरपाळी आहे ना ही थोडीशी चंपाकळीसारखी तयार होणार आहे. त्यामुळे खूप छान अशी आपली ही शंकरपाळी दिसणार पण आहे आणि खायलाही तितकीच टेस्टी लागणार आहे. तर पहा, आताच एवढी छान दिसत आहे, तळल्यानंतर तर अजूनच भारी दिसणार आहे. आता मी संपूर्ण अशी शंकरपाळी तयार करून घेणार आहे.
आणि तयार झालेली जी चंपाकळी आहे म्हणजे आपली जी शंकरपाळी आहे ना ती लगेचच आपल्याला एखाद्या ताटामध्ये काढून ठेवायची आहे आणि झाकून ठेवायची आहे जोपर्यंत बाकीची राहिलेली तयार होत नाही तोपर्यंत. संपूर्ण माझी इथे शंकरपाळी इथे तयार करून झालेली आहे. झाकून ठेवणार आहे जोपर्यंत बाकीची शंकरपाळी आपण तळत असू. तर इथे तळण्यासाठी सुद्धा तेल जे आहे ना आपल्याला मीडियम गरम ठेवायचं आहे. फार कडकडीत तेलामध्ये आपल्याला ही तळायची नाही, नाहीतर वरतून रंग चेंज होईल, आतून ती कुरकुरीत होण्याऐवजी मऊ पडेल. तर त्यासाठी तेल जे आहे मीडियम गरम ठेवायचं आहे. गॅसही आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. अगदी कमी गॅसवरती सुद्धा तळायची नाही. जर कमी गॅसवरती तळली तर ही तेलकट होण्याची जास्त शक्यता असते, म्हणून त्यासाठी आपल्याला गॅस मध्यम करून मस्त अशी गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत तळून काढायची आहे. तर तेलामध्ये टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथे दिसतच असेल अगदी मस्त अशा पाकळ्या त्याच्या उमलल्या आहे आणि तळल्यानंतर तर अतिशय छान दिसत आहे. आता ही लगेचच काढून घेऊया. आपल्याला हा जो रंग आहे ना असाच रंग तुम्हालाही तळायचा आहे, कारण बऱ्याचदा मैदा जो असतो ना रंगाने पांढरा असल्यामुळे हा तळल्यानंतर सुद्धा पांढराच दिसतो, परंतु थोडंसं अजून पेशन्स ठेवून जर तळले ना तर अजूनच छान अशा गोल्डन ब्राऊन ह्या होतात. आता पुन्हा एकदा दुसरी बॅच तळून घेऊया. सुरुवातीला थोडीशी कमीच घालायची आहे. पहिला जो घाणा आपण टाकतो ना थोडी कमी घालायची आहे आणि दुसऱ्या घाण्याला थोडीशी जास्त घातले तरीही चालेल, कारण सुरुवातीला तेलाचा जो अंदाज असतो ना तो परफेक्ट नसतो, परंतु जेव्हा आपण दुसरा घाणा तळतो ना त्यावेळेला अगदी परफेक्ट तेलाचा अंदाज आलेला असतो. जेव्हा कुठलाही पदार्थ आपण तयार करतो ना त्याचं जर प्रमाण अचूक घेतलं ना तर तो पदार्थ कधीही फसत नाही. तर हे पहा, बोलता बोलता मस्त अशी आपली ही दुसराही घाणा इथे तळून तयार झालेला आहे. याचाही रंग अगदीच छान आलेला आहे. सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि जे प्रमाण आहे ते वापरा आणि ही जी शंकरपाळी आहे ना तुम्ही बनवून पहा, अतिशय भारी तयार होते, अजिबात तेलकट होत नाही किंवा ही मऊसुद्धा पडत नाही. अगदी संपेपर्यंत ही जशीच्या तशी कुरकुरीतच राहते. रंगावरून तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की किती मस्त अशी खुसखुशीत तयार झालेली आहे आणि जरासुद्धा ही तेलकट झालेली नाही. अतिशय भारी लागते. टी टाईम स्नॅक्स म्हणून तुम्ही ही अगदी केव्हाही मनात येईल तेव्हा बनवून ठेवू शकता. अजिबात ही नरम पडत नाही, मऊ पडत नाही. तर आपली ही खारी शंकरपाळी इथे तयार झालेली आहे. तर ह्या दिवाळीमध्ये तुम्ही ही जी शंकरपाळी आहे ना जरूर ट्राय करून पहा. तर या ठिकाणी मी बनवण्यासाठी फक्त मैदा वापरलेला आहे. जर तुम्हाला मैदा अवॉइड करायचा असेल तर तुम्ही ही शंकरपाळी पूर्णपणे गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा बनवू शकता. त्याचीही ही शंकरपाळी आपली अगदी परफेक्ट तयार होते. तर ही जी शंकरपाळी आहे ना अगदी तुम्ही महिना ते 2 महिने हवाबंद डब्यामध्ये जर स्टोअर करून ठेवले ना अजिबात खराब होत नाही. तर ही शंकरपाळी तुम्हाला इथे दाखवते, जरासुद्धा तेलकट झालेली नाही किंवा हाताला तुम्हाला इथे जराही तेल दिसणार नाही. तोडूनही दाखवते, त्यावरून तुम्हाला अजूनच अंदाज येईल की आपली ही शंकरपाळी जी आहे ना किती खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेली आहे.
तर ही रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल ना आणि चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझ्या नवीन रेसिपीज येतील किंवा नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. ही रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना, लाईक करा, तसेच तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. त्यापूर्वी तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.